Hi friend, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला छान असा प्रसादाचा शिरा दाखवणार आहे. तर चला मग पाहूया आपल्या किचनमध्ये. शिऱ्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू आणि बदाम, एक वाटी रवा, एक वाटी साखर, विलायची पावडर घेतलेली आहे, तूप, इथे केळ घेतलेलं आहे असं जरा मिक्स करून, इथे दूध घेतलेलं आहे. रवा भाजण्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. तर आपण घालूया तूप. तूप गरम झालेलं आहे, तर आपण आधी ड्रायफ्रूट हे तळून घेऊया तुपामध्ये. छान आपल्याला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर छान खरपूस तळून झालेले आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेते मी. ड्रायफ्रूट तळून झालेले आहे, तर आपण घालूया रवा. रवा पण छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपावर. छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेते मी. रवा छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मी. तर आपण करूया इथं दूध ॲड. मी दूध गरम करून थंड करून घेतलं होतं, तर आपण दूध ॲड करूया. दूध घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे केळ मॅश केलं होतं तर ते केळ घालायचं आहे आपल्याला. केळ पण छान मॅश करून घ्यायचं आहे, कारण केळ कुठं राहू नये म्हणून. तर छान आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे केळ पण रव्यामध्ये. तर केळ मॅश झाल्यानंतर आपण घालूया साखर. मी साखर वरतून का घालते माहिती आहे? साखरेने असा सॉफ्ट होतो, पाहू शकता तुम्ही. साखर घातल्यानंतर आपण छान मॅश करून घेऊया आणि खूपच सुंदर होतं. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. मॅश केल्यानंतर आपल्याला जे तळून घेतले होते ड्रायफ्रूट ते घालायचे आहे. नंतर वरतून 2 चमचे तूप सोडायचं आहे. तुपाने तो खूपच सुंदर होतो, सॉफ्ट होतो आणि 2 दिवस आपण ठेवला फ्रीजमध्ये तरी असा मऊसूज राहतो. काहीही सुद्धा अशा गाठी वगैरे त्याच्यात होत नाही, कडक होत नाही. आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि त्याला वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यानंतर ते काढायचं आहे आणि छान परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला विलायची पावडर घालून छान परत हलवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही खूपच सुंदर झालेला आहे आणि तो म्हणजे हलवतानाच कळतोय की किती सॉफ्ट झालेला आहे. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खरंच खूपच सुंदर होतो. विलायची पावडर घातली आहे मी, तर खूप छान म्हणजे खूपच वरतून विलायची पावडर काय घालायची की विलायची पावडरचा वास राहतो म्हणून. तर आपला शिरा एका बाउलमध्ये शिरा काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडलं लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.